नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. दोन घर. रिया शाळेतून घरी आली. आजही आई रडतच होती. आधी तर आई हसायची, छान राहायची, रियाचे किती लाड करायची. पण हल्ली आई सतत नाराज का असते, रडत का असते, याचं कोडं सात वर्षीय रियाच्या बालपणाला पडलेलं. तिला मुळीच आवडायचे नाही आई रडलेली. बाबा मात्र रियाचे खूप लाड करायचे, तिला फिरायला न्यायचे, तिच्यासाठी खूप छान खाऊ आणायचे. पण तरीही आई सतत बाबाशी भांडत असे आणि स्वतःच रडत असे. आईबाबांचे भांडण होत असले की रिया खूप घाबरायची. त्या दिवशीही ती शाळेतून घरी आली तर एक बाई घरी आलेली होती. बाबाही घरीच होते. रिया शाळेतून आलेली बघून तिने रियाला प्रेमाने जवळ घेतले, तिचे लाड करायला लागली, तिचे हात तोंड धुवून दिले. त्यांनी सांगितले की ती रियाची मावशी आहे म्हणून. रियाने बाबांना विचारले, आई कुठे आहे बाबा? बाबा काहीच बोलले नाही, फक्त स्वयंपाकघराकडे बोट दाखवले. रिया धावतच आतमध्ये गेली. बघते तर काय, आई स्वयंपाक खोलीत बसलेली. तिचा चेहरा सुजलेला, ओठ सुजलेले, हाताला खरचटलेले, केस विस्कटलेले. आई कशी तरी दिसत होती. तिला आईची खूप काळजी वाटली. रिया आईजवळ गेली आणि विचारू लागली, आई काय झाले? आई सांग ना गं, काय झाले? आई मात्र काहीच बोलत नव्हती. मग अचानक रियाला घट्ट कवटाळून जोरजोरात रडायला लागली. रिया घाबरली. बाबा बाबा करून बाबांना हाक मारायला लागली. तिचे बाबा धावतच आले आणि रियाला आईच्या हातातून सोडविले. आईची अवस्था आणि रडणं बघून रियाही रडायला लागली. सात वर्षाची पोर ती खूप घाबरलेली. बाबा म्हणाले, आईला बरं नाही, तिला आराम करू दे. रिया घाबरून रडत होती. पहिल्यांदाच रियाचा तिच्या बाबाच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. त्या नवीन मावशीने जेवण बनवले. आई तशीच बसून होती. बाबांनी रियाला आपल्या हाताने भरवले, पण आई जेवलीच नाही. मग ती मावशी निघून गेली. दुसऱ्या दिवशी रिया शाळेत गेलीच नाही, कारण आई आजारी होती. मग तयार कोण करणार मला? आई गप्पच होती, बाबा पण नव्हते, म्हणून बाहेर जाऊन रिया खेळायला लागली. तिच्या घराजवळच्या सर्व काकू आणि आजी तिला जवळ बोलवून खोदून खोदून काही बाई विचारत होत्या, काल आलेली पाहुणी गेली का गं? तुझी आई कुठे होती? तुझे बाबा कुठे होते?
स्वयंपाक कुणी केला? तिने सर्व काही सांगितले. मग धुरपता आजी बोलल्या, रियाची तर मजाच आहे बाबा, की रियाच्या बाबांनी दोन घर केलीत.
हे ऐकून रिया खूप आनंदी झाली. खरंच का गं आजी? आजी हो म्हणाल्या. रिया टाळ्या वाजवत वाजवत म्हणायला लागली, माझ्या बाबांचे दोन घर. तिला खूप श्रीमंत झाल्यासारखे वाटत होते आणि आनंदही की तिचे आता दोन घर आहेत. ती धावतच घरी आली आणि आईला सांगू लागली, आई आई बाबांनी दोन घरं घेतली, हे एक आणि अजून एक. आता आपण खूप श्रीमंत झालो ग. आईने रियाकडे पाहितले आणि जोरात खाडकन तिच्या गालावर ठेवून दिली आणि बोलली, तू ही त्याचीच मुलगी, त्याच्याच वळणावर जाणार. जोरात लागल्यामुळे रिया मात्र रडायला लागली. तिला रडताना पाहून आईने तिला जवळ ओढून खुशीत घेतलं आणि तीही रडू लागली. आईच्या खुशीत शिरून रिया बराच वेळ हुंदके देत राहिली आणि तिच्या बालपणात मात्र एक प्रश्न खदखदत राहिला. दोन घरं आनंदाची गोष्ट असताना आईने का मारलं? आई का रडली?
हा प्रश्न रियाला पडत राहिला. पण हा प्रश्नाचं उत्तर त्या लहानग्या पोरीला काय माहिती आहे. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.